शिंदेगावातील शिवाजी चौक येथील फिर्यादी सुनील दादा बोराडे, वय 50 वर्ष, शिंदे सप्तशृंगी नगर यांची हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 15 CE 8042 ही कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेली होती. त्या अनुषंगानं नाशिकरोड पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल असून त्याचा तपास सुरू असताना गोपनीय माहिती मिळाली की सदर गुन्ह्यातील चोरीची मोटरसायकल संशयित चोर गोकुळ संजय देवरे यानं चोरली असून तो ती मोटरसायकल घेऊन सिन्नर फाटा परिसरात येत आहे. अशी खात्रीशीर बातमी मिळाल्यानं नाशिकरोड पोलीस स्टेशनकडील गुन्हेशोध पथकानं सापळा रचून शितापीनं संशयित आरोपी गोकुळ संजय देवरे, वय 26 वर्ष, राहणार शिंदेगाव यास चोरीच्या गाडीसह ताब्यात घेऊन त्याच्याकडून गुन्ह्यातील 50,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची स्प्लेंडर मोटरसायकल जप्त केली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता म्हसरूळ पोलीस ठाण्यास दाखल गुन्ह्यातील 40,000 रुपये किमतीची एक बजाज प्लॅटिना गाडी ही जप्त करून असा एकूण 90,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. सदर उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 किशोर काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त नाशिकरोड विभाग डॉक्टर सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, बडेसाहेब नाईकवाडे पोलीस निरीक्षक गुन्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार विशाल पाटील, पोलीस शिपाई महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, रोहित शिंदे, योगेश रानडे आदींनी केली. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिकरोड.
नाशिकरोड, नाशिक शहर आयुक्तालयात वारंवार होणाऱ्या मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त यांनी चोरीचे गुन्हे उघड करण्याबाबत योग्य ते मार्गदर्शन केले होते. त्याबाबत माननीय पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 काळे सर आणि सचिन ACP Sachin बारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे गुन्हे शोध पथकास माननीय वपनी जितेंद्र सपकाळे यांनी सांगितले की सिन्नर फाटा या ठिकाणी गोकुळ देवरे नावाचा इसम जो आहे तो एक चोरीची मोटरसायकल विक्री करण्यासाठी येणार आहे अशी माहिती दिली. त्याबाबत योग्य ती मार्गदर्शन करून आमची टीम रवाना केली. तर टीम सोबत आम्ही सर्व गुन्हे शोध पथकातील पोलीस हवालदार पाटील, सागर आडणे, महेंद्र जाधव, रोहित शिंदे, योगेश रानडे असे जाऊन त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्या ताब्यातील गाडी ही नाशिकरोड पोलीस ठाणेकडील दाखल गुन्हा नोंद क्रमांक 461/25 प्रमाणे गुन्हा दाखल मधली चोरीची गाडी असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे ती गाडी जप्त करून त्याच्याकडे त्याला ताब्यात घेऊन त्याला अटक केली. त्याच्याकडे केलेल्या तपासात त्याने आणखी एक प्लाटिना गाडी देखील म्हसरूळ पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी केल्याची कबुली दिली. त्या दोन्ही गाड्या जप्त केलेल्या आहेत व त्याला माननीय न्यायालयात हजर करून पुढील कारवाई करत आहोत.
नितीन बोराडे, गर्जा महाराष्ट्र टीव्ही, नाशिकरोड.